माझं तर होतं, तुमचं होतं का असं? आपण कधी हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेल्यानंतर मसाला बैंगन ऑर्डर करतो आणि आल्यानंतर खायला चालू केलं तर आपल्याला वाटतं की अरे, आपल्या घरची छान बनते, याला काही चवच नाही, असं होतं की नाही? माझं तर होतंच. मग काय करायचं आहे, घरी पण अशी हॉटेलसारखी भाजी बनवता येते अगदी सोप्या पद्धतीने, झटपट अशी, जास्त काही वाटण घाटण न करता साध्या पद्धतीने पटकन होणारी बघूयात. इथं मी पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम वांगे घेतलेले आहेत. छान कापून घेऊन बघायचं की त्याच्यामध्ये किडे असतात, आतमध्ये कीड लागलेली असते तर ती चांगली बघायची आणि ते कापल्यानंतर थोड्या वेळ पाण्यात तसंच ठेवायचं, म्हणजे त्याचं काळं पाणी निघून जातं आणि परत ते पाण्यातून काढून त्याला थोडंसं हळद आणि मीठ लावायचं, म्हणजे छान आतमध्ये पण मिठाची हळदीची चव उतरते आणि टेस्टी वांगं असं म्हणतं. आणि 5-1 मिनटं तसंच मुरवत ठेवायचे हे सगळे वांगे. आता 2 टोमॅटो आणि 2 कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत. इथं तुम्ही टोमॅटोची प्युरी करू शकता, पण असंच कापून घेतले बारीक तरी पण छान ग्रेव्ही होते. चांगलं बारीक कसं कांदा मसाला बैंगन म्हणजे अगदीच आपल्याला मसाले कांदा वगैरे काही भाजत बसायची गरज पडत नाही. असं बारीक चिरून घ्यायचा आहे सगळा कांदा. कमी वेळेत टेस्टी असा मसाला बैंगन आपल्याला पाहायचा आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं एक वाटण करून घ्यावं लागेल. तर इथं आपल्याला खोबरं ते काही भाजायचं नाही. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक लसणाची गड्डी, अद्रक, थोडं सुक्कं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर, हे एवढंच एक वाटण करायचं आहे. जास्त काही आपल्याला काम वाढवत बसायचं नाही. आता दुसऱ्या एका पॅनमध्ये चांगलं तेल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे मीठ आणि हळद लावलेले वांगे होते ते थोडंसं तळून घ्यायचं आहे. तळून म्हणजे भाजल्यासारखंच तळायचं आहे, जास्त तेलात तळायचं नाही. 1-2 चमचे तेलामध्ये आपल्याला हे असे तळून भाजून घ्यायचे आहेत. आता त्याच्यामध्ये आणखी थोडंसं तेल टाकायचं, थोडंसं चमचमीत करायची म्हटल्यावर थोडंसं तेल टाकायचं, जिरी मोहरीची फोडणी द्यायची, छान भाजू द्यायचं, असंच कच्चं ठेवायचं नाही, लगेचच कांदा नाही टाकायचा. चांगलं तडतडलं की मग बारीक चिरलेला कांदा चांगला भाजून घ्यायचा. 2 तमालपत्र टाकायचे, कारण मसाला बैंगन आहे, इथं तुम्ही एखादी दालचिनीचा तुकडाही टाकू शकता, पण तमालपत्राने छान टेस्ट येते मसाल्याची. आणि केलेले वाटण, मीठ टाकायचं आहे, थोडंसं आपल्याला घरचा मसाला टाकायचा आहे, 1 चमचा काळा, थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, चांगलं तरी येते. आणि धनेपूड, जिरेपूड, थोडंसं गरम मसाला असेल रेडीमेड थोडासा तर तो पण टाकायचा, म्हणजे छान मसालेदार असं आपलं वांगं तयार होतं. आणि हे सगळं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो पण त्याच्यात परत टाकायचं सगळं मसाला भाजल्यानंतर, कारण अगोदर टोमॅटो टाकलं तर मग मसाला चांगला भाजला जात नाही, तेल सुटत नाही. नंतर टोमॅटो ओलसर असतं त्यामुळं नंतर टाकायचं, ते चांगलं भाजायचं टोमॅटो. आणि नंतर तळलेले वांगे त्याच्यात टाकून सगळं त्याला मसाला लागेपर्यंत हलवून घ्यायचं आहे. आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि थोडं हलवल्यानंतर मग गरम पाणी टाकायचे. तुम्हाला पाहिजे तशी ग्रेव्ही करायची, घट्टसर किंवा जास्त असं पातळ, कसं तुम्हाला हवं तसं. घरामध्ये कोणाला पातळ आवडतं, कोणाला घट्ट आवडतं, त्या पद्धतीनं करायचं. फक्त गरम पाण्याचा वापर करायचा, थंड पाण्याचा वापर करायचा नाही, त्याला तरी येत नाही आणि भाजीला चवही येत नाही. आणि झाकून शिजवायचं आहे चांगलं, म्हणजे छान तर्री सुटते, तेल वर येतं त्याला. आणि असं कोथिंबीर टाकून चांगलं शिजवून घ्यायचं. मस्त असं आपलं वांगं शिजलेलं आहे. आता 5 ते 10 मिनटामध्ये शिजलं जातं. कोणाला अति शिजलेलाही आवडत नाही, त्या पद्धतीनं वांगं शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपलं हॉटेल स्टाईल मसाला बैंगन अगदी झटपट पद्धतीनं घरच्या घरी टेस्टी मुलांना आवडणारं तयार झालेलं आहे. टिफिनलाही तुम्ही देऊ शकता, ऑफिस टिफिन डब्याला असं देऊ शकता. मस्त खमंग असं झणझणीत मसाला बैंगन तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.